आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
हेरवाडच्या चिंगुबाई माने यांचा 91वा वाढदिवस उत्साहात साजरा. माने परिवाराने जीवाभावाची नाती जपली. आमदार डॉक्टर अशोकराव माने. येथील ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर दगडू माने यांच्या आत्या श्रीमती चिंगुबाई बापू माने हेरवाडकर यांचा 91वा वाढदिवस उत्साहात साजरा झाला. निमित्त वाढदिवसाचे आणि कौटुंबिक जिव्हाळा जपण्याचे. या विशेष कार्यक्रमात ज्येष्ठ बहीण भावांचा सत्कार, कराओके गीत मैफिल, बर्थडे केक आणि मनोगतातून व्यक्त झालेल्या आठवणी, हरवलेले क्षण, भावभावना व्यक्त होताच अनेकांना अश्रू लपवता आले नाहीत. एकमेकांबद्दल मतभेद विसरून कौटुंबिक जिव्हाळा व नातेची वीण घट्ट करणाऱ्या संदेशपर कार्यक्रमाने उपस्थित भावूक झाले. येथील माजी उपसरपंच कैलासवासी श्रीपती माने स्मृती विचार मंच व माहेर परिवार शिरोळ तर्फे आयोजित कार्यक्रमात श्री दत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील व आमदार डॉक्टर अशोकराव माने यांच्या हस्ते हेरवाड येथील श्रीमती चिंगुबाई बापू माने यांचा वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. आदर्श माता फुलाबाई श्रीपती माने कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होत्या. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दगडू माने यांनी स्वागत केले. यावेळी आमदार डॉक्टर अशोकराव माने म्हणाले, कैलासवासी श्रीपती माने व त्यांच्या कुटुंबियांनी जीवाभावाची नाती जपली आहेत. या कुटुंबातील मी एक सदस्य असल्याने हे सर्व जाणतो. स्वतः कष्ट सोसून माहेर शिरोळ आणि सासर हेरवाड या दोन्ही परिवारासह संपूर्ण आप्तेष्टांची प्रेमाने नाती जपल्याबद्दल चिंगुबाई माने व परिवाराविषयी अभिमान वाटतो. गणपतराव पाटील म्हणाले, समाजातील कौटुंबिक नात्यामध्ये जिव्हाळा कमी होत आहे. अशा परिस्थितीत माने परिवाराने वाढदिवसाच्या कार्यक्रमातून चांगुलपणाच्या विचारांची दृष्टी देण्याचा प्रयत्न केला असून हा आदर्श घेण्यासारखा आहे. या कार्यक्रमातून नव्या पिढीला निश्चित प्रेरणा मिळेल असा विश्वास व्यक्त करून त्यांनी श्रीमती चिंगुबाई माने यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संगीता माने, वैशाली महाजन, लता जाधव, धोंडूबाई माने, शाणाबाई माने, कांचन महाजन, शकुंतला मोरे यांनी मनोगतातून कौटुंबिक आठवणी सांगून मन मोकळे केले. वैभव माने यांनी आभार मानले. वाढदिवसानिमित्त झालेल्या गीतगायन कार्यक्रमात कलाकार राजेंद्र प्रधान, उद्धव शिरोळकर, उदय ठोंके, दिवाण कोळी, शकुंतला मोरे, अशोक मोरे, चंद्रकांत चौगुले यांनी करा ओके गीत सादर करून सर्वांना मंत्रमुग्ध केले. डॉक्टर दगडू माने यांनी सर्वांच्या आग्रहास्तव 30 वर्षानंतर सिने अभिनेते दादा कोंडके यांच्या गाण्यावर नृत्य सादर करताच उपस्थितांनी दाद दिली. या कार्यक्रमात सक्काताई जाधव मजले, पार्वती खांडेकर तारदाळ, गंगूबाई महाजन बोरगाव यांच्यासह शिवाजी माने, शंकर माने, नायकू माने, दिनकर माने, विलास माने, शाणाबाई माने, भारती शिंदे, इंदुबाई माने, सुनीता माने, रोहन माने, विनायक माने, रोहित कांबळे, संदीप माने painter, Rajendra Dabhade, PY Kumbhar, Suhas Rajmane, Chandrakant Khandekar, Shankar Birajdar sir, Anil Koli, Rajaram Mane, Shreyas Mane, engineer Sumit Shetty, Abhijit Mane, विठ्ठल पाटील, अविनाश टारे, डॉक्टर प्रमोद माने, अनिल पाटील, लोकेश पुजारी, विनोद माने, विलास जाधव, विजय पवार, सुनील इनामदार, DR Patil, Firoz Mujawar आदी उपस्थित होते.
पण हे स्वप्न जरी असलं, हे सत्यात जरी उतरत असलं, तर हे चिरकाल टिकायचं असेल तर आपले आई वडीलच श्रेष्ठ आहेत. म्हणून मी आणि माझ्या पत्नीने सुद्धा आम्ही सर्वांनी कुटुंबीय निर्णय घेतला की ह्या घराला सुद्धा घरकुलाला फुलाई नाव द्यायचं, फुलाश्री नाव द्यायचं. आणि मग आमची आई फुलाबाई, वडिलांचं नाव श्रीपती, मग फुलाबाईमधला फुला घेतला आणि श्रीपतीमधला श्री घेतला, फुलाश्री. हे स्वप्न माझं साकार झालंय. पण मित्रांनो, हे मी का सांगतोय, हे माझे आई वडील फक्त माझे होते म्हणून मला इथपर्यंत पोचता आलं. दगड्याचा दगडू झालो आणि दगडूचा सुद्धा आज माने साहेब झालो, दगडू साहेब झालो. ही सगळी पुण्याई त्यांच्या चरणी मी नतमस्तक होऊन आज त्यांच्या अर्पण करतोय. ज्या वडिलांनी ताकदीनं सामाजिक काम केलं, राजकीय काम केलं.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.